ध्यानस्थ पोपट. बादशाह अकबराच्या महालाच्या आजूबाजूला सुंदर बाग होती. बागेत सुंदर वृक्ष, फुलझाडे बहरलेली होती. बरेचशी माळी बागेची निगराणी करण्यासाठी सज्ज असत. बागेत अकबराने काही प्राणी आणि पक्षी पाळले होते. त्या बागेत प्राणी आणि पक्ष्यांसोबत वेळ घालवणे हा बादशाहचा आणि त्याच्या शाही परिवाराचा आवडता छंद होता. एकदा बादशाहला एका राजाने एक रंगीबेरंगी पोपट नजराणा म्हणून भेट दिला. ह्या पोपटाला माणसासारखे बोलण्यासाठी खास तयार केले होते. तो कुराणातल्या काही सोप्या आयतसुद्धा म्हणून दाखवायचा. बादशाह भेटायला आला की त्याला आपल्या घोगऱ्या आवाजात सलामी द्यायचा. अकबराचा त्या पोपटावर जीव जडला होता. त्याने एक सेवक खास ह्या पोपटाची काळजी घेण्यासाठी ठेवला होता. त्याच्या पिंजऱ्यात घाण राहिलेली किंवा खाण्यापिण्यात काही कमी झालेली अकबराला चालत नसे. इतक्या छान पद्धतीने काळजी घेतल्यामुळे तो पोपट छान जगला. शेवटी त्याचं वय होत आलं. तो थोडा आजारी पडायला लागला. त्यामुळे त्याचं खाणं पिणं नीट होत नव्हतं. अकबर त्याची अवस्था बघून संतापत असे. त्याने सेवकाला चांगलाच दम भरला. पोपटाने खाल्लं नाही तर तुलाही जेवण मिळणार नाही. पोपटाला काही झालेलं मला चालणार नाही. जर कोणी येऊन मला सांगितलं की पोपट अल्लाला प्यारा झाला, मी त्याचं मुंडकंच उडवीन. सेवक अतिशय घाबरला. पोपट आता जास्त दिवस जगणार नाही हे त्याला कळून चुकलं होतं. आता आपली काही खैर नाही या विचाराने तो अस्वस्थ झाला. त्याने बिरबलाला जाऊन सगळी हकीकत सांगितली. बिरबलाने त्याला शांत केले. त्याला सांगितले की जर पोपट मेला तर अकबराच्या आधी मला कळवायचे, मग मी सगळं सांभाळून घेईन. बिरबलाच्या आश्वासनाने तो निर्धास्त झाला. काही दिवसांनी पोपट देवाघरी गेलाच. आपल्या पिंजऱ्यात तो निपचित पडला. सेवकाने ठरल्याप्रमाणे त्वरेने अकबरापर्यंत खबर पोचण्याआधी बिरबलाला कळवले. बिरबल महालात गेला आणि अकबराला म्हणाला, खाविंद, चमत्कार झाला. आपला लाडका पोपट आता योगी अवस्थेत गेला आहे. अत्यंत एकाग्रतेने त्याने ध्यान लावले आहे. असा पोपट कोणीच आजवर पाहिला नव्हता. चला, तुम्ही स्वतः पहा. अकबर आश्चर्यचकित झाला आणि बिरबलासोबत पोपटाकडे गेला. त्याला पाहता क्षणी तो मेला असल्याचे त्याच्या लक्षात आले.
काहीही काय बडबडतोस बिरबल? मेलाय तो पोपट, ध्यान करतोय म्हणे. काय म्हणताय खाविंद? अरे देवा! बिरबलाने मोठमोठ्याने आरडाओरडा सुरू केला. हुजूरांचा आवडता पोपट गेला. आता हुजूर स्वतः जीव देतील, स्वतःचं मुंडकं उडवतील. अरे देवा, आता आम्हा सर्वांचं कसं व्हायचं? मनात येईल ते बोलू नकोस बिरबल. मी का जीव देईन एका पोपटासाठी? माझा आवडता होता तो पोपट, हे खरंय. माझा खूप जीव होता त्याच्यात, पण काही दिवस आजारी होता तो. एक दिवस जाणारच होता. त्याच्यासाठी मी का जीव देईन? खाविंद, तुम्ही जो कोणी पोपट मेला म्हणून सांगेल त्याचं डोकं उडवाल म्हणून सांगितलं होतं. आम्हाला तर वाटलं होतं पोपट ध्यान करतोय, पण तुम्ही स्वतः म्हणालात तो मेलाय म्हणून. आता तुम्हालाच तुमचा शिरच्छेद करावा लागेल. आता अकबराच्या लक्षात सगळा प्रकार आला. पोपट मेल्याचं अकबराच्याच तोंडातून वदवून बिरबलाने त्या सेवकाचे प्राण वाचवले होते. असं काही नाही बिरबल, मी रागात म्हणालो असेन. एका पोपटासाठी कोणाचा शिरच्छेद खरंच थोडी ना करणार होतो मी. शेवटी प्रत्येकाला एक दिवस मरायचंच आहे. त्यासाठी एवढं टोकाला जाऊ नये कोणी, असं म्हणून अकबराने वेळ मारून नेली. त्या सेवकाने बिरबलाचे आभार मानले. अकबराने खरंच त्याला शिक्षा दिली असती तर पोपटासाठी माणसाचा जीव घेणारा दुष्ट म्हणून त्याची सुद्धा बदनामी झाली असती. ते रोखल्याबद्दल त्याने पण मनातल्या मनात बिरबलाचे आभार मानले.